महाराष्ट्राची राजधानी मुंबई येथे 17 डिसेंबर रोजी जिओ मुंबई सायक्लोथॉन या 100 किलोमीटर अंतराच्या स्पर्धेमध्ये भाग घेऊन जळगाव जामोदचे सुपुत्र नंदकिशोर उमाळे यांनी अवघ्या 5 तासात यशस्वी केली आहे. BKS ground Mumbai येथून 17 जानेवारी डिसेंबर रोजी पहाटे 4 वाजता या स्पर्धेची सुरुवात झाली. यामध्ये महाराष्ट्रातून निवडक स्पर्धकांनी भाग घेतला होता. त्यामध्ये जळगाव जामोद येथील ज्ञानेश्वरी बँकेचे व्यवस्थापक नंदकिशोर उमाळे यांनी नोंदणी केली होती. त्यामुळे 16 डिसेंबरला ते आपल्या सायकलसह मुंबईत पोहोचले आणि 17 डिसेंबर रोजी पहाटे 4 वाजता BKC ग्राउंडवरून त्यांनी या स्पर्धेत सायकल रायडिंग केली. बांद्रा, वरळी, सीफेस, दादर, माहीम मार्गे त्यांनी हे महामॅरेथॉन अवघ्या 5 तासांमध्ये 100 किलोमीटर अंतर कापत यशस्वी केली. मुंबईमध्ये 100 किलोमीटर सायकल रायडिंग करण्याचा माझा अनुभव अविस्मरणीय होता. वरळी सी लिंकवरून सायकल चालवताना वेगळा थरार होता. गेल्या 4-5 वर्षापासून सायकल रायडिंगचा छंद मी जोपासत आहे. दररोज सातपुड्याच्या घाटामध्ये सायकलिंग केल्याने मला प्रचंड आत्मविश्वास लाभलाय. त्यामुळे या स्पर्धेत भाग घ्यायचा हे मी ठरविले होते, असे नंदकिशोर उमाळे यांनी MCN news चॅनलशी बोलताना सांगितले. MCN news मराठीकरिता संजय दांडगे, जळगाव.